नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण काही निवडक कथा ऐकतोय द मा मिरासदारांच्या माझ्या बापाची पेंड या कथासंग्रहातील. आजची आपली कथा आहे कळस. ही कथा प्लीज तुम्ही नक्की शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला जास्त मजा येईल. तर ऐकूयात कळस. रात्रीचे नऊ वाजले असावेत. सगळीकडे काळा गुडूप अंधार पसरला होता. दिवसभर ऐन उन्हाळ्याच्या कडाक्याने तापलेली धरणी आता हळूहळू निवत होती. तिचे वाफारे नाकाला जाणवत होते. वारा अगदी पडला होता. झाडे गप्प उभी होती. मध्येच एखादी फांदी सळसळे, पण वारा काही अंगापर्यंत पोहोचत नसे. अंगाची होणारी काहिली कमी होत नसे. गावातले रस्ते अगदीच निपचित पडले होते. दिवसभर चाललेली वर्दळ संपून सगळीकडे शांत झाले होते. आवाजाची बारीक पट्टी कुठे कुठे लागत होती. मधून मधून चार दोन कुत्र्यांची भुकभुक कानावर पडत होती आणि तेवढ्यानेही शांततेची जाणीव जास्त होत होती. गावालगतचे महादेवाचे देऊळ आता अगदी सुन्न झाले होते. आत गाभाऱ्यात बारीक पणती जळत होती, पण बाकी सगळीकडे अंधार दाटला होता. कुठे कुठे ओवरीत एखादी चुकार पाकोळी फडफडत इकडे तिकडे उडत होती आणि एकंदरीत सगळे कसे निस्तब्ध होते. देवळात मध्यभागी चौक होता. दरवाजा आणि गाभारा यांना जोडणारा हा चौक होता आणि देवळाच्या भोवताली दगडी ओवऱ्या होत्या. एका ओवरीत तुका बनकर अंगावर पांघरूण घेऊन निवांत एखाद्या वाघासारखा पडला होता. त्याने पथारी पसरली होती. डाव्या पायाला उजव्या पायाची तिडी घातली होती. दोन्ही हात डोक्याखाली घेऊन त्याचे उसे केले होते. डोळे मिटले होते आणि विचार करीत तुका उगीच पडून होता. मधून मधून कूस बदलीत होता. अंगाचे पांघरूण छातीच्या भात्याबरोबर वर खाली होत होते. तुकाच्या अशा चाळवाचाळवीत बराच वेळ गेला आणि मग देवळाच्या दाराशी पावलांचा आवाज झाला. जडशीळ पायतणांचे फट्टक फट्टक आवाज निघाले. खालच्या दगडी फरशीवर ते चांगले घुमले. कंदील हेंदकळताना दिसला. पाठोपाठ हळी आली. तुका, ये तुका. तुका चट दिशी उठून बसला. डोळे चोळीत बघत राहिला. कंदिलाचा उजेड डोळ्यात शिरल्यामुळे पहिल्यांदा प्रथम त्याला काही दिसले नाही, पण नंतर ओळखीचे तीन चार चेहरे दिसले. हाडकुळा, निव्वळ कैकाड्याप्रमाणे दिसणारा नामा चौगुले.
पोट सुटलेला आणि बेंबीखाली धोतर गेलेला सदावाणी, उंचेला काळ्या ठार वर्णाचा गणपत वाघमोडे, हातात कंदील घेतलेला रामा खरात, सगळे तुकाला स्पष्ट ओळखू आले. कपाळाला आठ्या घालून तो म्हणाला, का रे, कुठं काय, ओगे आपला आलो गार पडायला रे घडीभर हित, लय का असा विषय होती. असे म्हणत म्हणत कंदील घेऊन रामा पुढे आला. त्याच्या पाठोपाठ बाकीचे सगळे आले. महादेवाच्या देवळातल्या ओवरीत तुका रोज झोपत असे, अगदी नेमाने. गेल्या सहा महिन्यांपासून तो न चुकता इथे एकटाच उघड्यावर पथारी टाकून पडत असे. तो पैलवान गडी होता आणि पैलवानाला चार भिंतीत पडण्यापेक्षा मोकळे चाकळे झोपलेले आवडते हे सगळ्यांना माहीत होते. मधून मधून लहर लागली की ही दोन पाच मंडळी तुकाच्या सोबतीला येत असत, पण ती माणसे सटी सामाशी येणारी, नेमाची नव्हती. उन्हाळ्याच्या दिवसांत महादेवाच्या देवळात गार वाटत असे, थोडेसे वारेही अंगाला लागे, म्हणून अलीकडे केव्हा तरी हे लोक तुकाच्या सोबतीला येत असत. पण आज एकदम अचानक ही मंडळी कशी काय इकडे आली? दिवसा काही सांगितले नाही, कोणी बोललेही नाही. तुका असा विचार करीत थांबला. तेवढ्यात त्याच्या पथारीपाशी सगळ्यांनी आपली अंथरुणे ठेवलीही होती. मग कुणी भिंतीला टेकून बसला, कुणी अंथरुणाच्या ओझ्यावर कोपर ठेवून रेलला. रामा खराताने मधोमध कंदील ठेवून सगळ्यांच्या तोंडावर थोडा थोडा उजेड येईल अशी व्यवस्था केली. नंतर खिशातली विडी काढून त्याने पेटवली आणि धूर सोडीत तो उगीच कुठेतरी अधांतरी बघत राहिला. वाघमोड्याने पान तंबाखूचा सरंजाम ओंजळीत धरूनच आणला होता. तो जमिनीवर ठेवून त्याने पानाचा बार भरला, तंबाखू खाल्ली. चौगुल्याने नुसतीच तंबाखू चुन्याबरोबर मळली आणि तोंडाच्या कोपऱ्यात सोडून दिली. सदावाणी धोतरावरून मांडी खाजवीत कंदिलाकडे उगीच बघू लागला. अदनमधनं तुकाकडे पाहत राहिला. तुका म्हणाला, आज एकदम मंडळी इकडं कशी काय? सदावाण्याने सांगितले, बसलो होतो गप्पा हानीत, लय उकडायला लागलं. गणपत म्हणला, जायचं का र महादेवाच्या देवळात गार पडायला, चला चला तर म्हणलं चला. चौगुले म्हणाला, आलो आपलं मजेशीर. यावर तुका काही बोलला नाही. तो घुम्यासारखा स्वस्थ बसून राहिला. हळूहळू बाकीच्या मंडळींची तोंडे मोकळी झाली आणि मग इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. हवापाणी ठीक आहे, पाऊस यंदाच्या वर्षी चांगला पडायला पाहिजे, नाहीतर धडगत नाही. गावात दोन फळ्या आहेत आणि त्यामुळे गावाचे वाटोळे होत आहे. हे सगळे विषय निघाले आणि पुरते बोलून झाले. यातून निघालेल्या तात्पर्याबद्दलही कुणी मतभेद व्यक्त केला नाही. सगळ्यांचे दरवेळेला एकमत झाले आणि मग आता काय बोलायचे असा प्रश्न पडला.
थोड्या वेळाने रामा खराताच्या एकदम ध्यानात आले. मिशी चोळीत तो तुकाला म्हणाला, पैलवान, जगण्याच्या बायकोची गंमत कळली का? तुकाने नुसती मान हलवली आणि तो इकडे तिकडे बघत स्वस्थ राहिला. तो काही बोलला नाही. पण बाकीच्यांना उत्सुकता लागली. सदा वाणी एकदम कान टवकारून म्हणाला, हा काय म्हणालास? कुणाची गंमत? सदाचे लग्न होऊन बायको मरूनही गेली होती. त्यावर त्याचे अजून दुसरे लग्न जुळले नव्हते. त्यामुळे या असल्या बोलण्यात त्याला विशेष रस वाटत असे. त्याने घाईघाईने विचारल्यामुळे रामा मिशीला पीळ देता देता हसला. त्याने सांगितले, हम्म, जगण्याच्या बायकोची. कसली गंमत? तीन वार झाले, ती माहेरी गेली नव्ह का? ऊ वय, माझ्या दुकानावरनच गेले की, मी बघतच होतो. ती तशीच कुणाबरोबर तरी पशार झाली म्हणतात. सदा आ वासून म्हणाला, खरं म्हणतोस काय? समद्या गावात झाले की आज, तुला कसा ठावा नाही रे? मी आज दिवसभर रानातच होतो, आता ह्या अंधाराचाच गावाकडे आलोय. हम्म, मग बरोबर आहे. नाकाला जीभ लावण्याचा उद्योग करीत वाघमोडे इतका वेळ उगीच बसला होता. हे बोलणे स्वस्थ ऐकत होता. तो म्हणाला, ती बायली तशीच उठवळ होती, मला ठाव आहे. या बोलण्याने सदाने आपले आ केलेले तोंड त्याच्याकडे वळवले. ते कसं काय? अरे उडत पाखरू ओळखत असतो मी. बाया माणसाचं काय कठीण काम आहे काय? तिची चाल नुसती बघून म्या हेरलं होतं. हे असलं तसलंच काम आहे. वाणी तोंडात बोट घालून म्हणाला, कसली चाल होती तिची? आदर चालायची, आधांतरी चालल्यासारखी चालायची. पाय काय तिचं जमिनीवर दिसायचं नाही बघ. बायका अशा अधांतरी चालणाऱ्या असल्या की त्या अशांपैकी असतात हे ओळखायचे. एवढे ज्ञान वाण्याने मनात जतन करून ठेवले. पण वाघमोड्याला या बाईबद्दल आधीच इतकी महत्वाची माहिती होती याची हळहळ त्याला मनातून फार वाटत राहिली. तो म्हणाला, लेका, मग आधीच सांगायचं का नाहीस हे? त्याच्या या बोलण्याने चौगुले एकदम फक्कन हसला. इतका एकदम की त्याच्या नाकातून शेंबूडच बाहेर आला. तो हसल्यामुळे वाणी मनात वरमला, गप्प बसला. वाघमोडे नाकाला लावलेली जीभ परत तोंडात घालून म्हणाला, वान्या लेका, तुझी ताकद आहे का ती बाई ठेवायची? हा, तुझं दुसरं लग्न होईना अजून आणि मारदा तू असल्या गोष्टी करतोस वय.
चौगुले हसून हसून म्हणाला, हम्म लेका तू कुणीकडे ती कुणीकडे, ती चवळीसारखी आणि तू भोपळ्यासारखा, काय जोड तर हाय का? वाणी तक्रारीच्या सुरात बोलला, म्हणजे हे काय बोलणं झालं? मग काय खोटं आहे का? जोड लावायला काय तिची माझी फडात कुस्ती ठेवायची आहे का? का रे तुका? बरोबरचे तिघे चौघे आपली चेष्टा करण्याच्या रंगात आहेत हे बघून सदावाण्याने तुकाला कौल लावला. इतका वेळ गप्पा चालूनही तुका काहीच न बोलता तसाच उगी राहिला होता. एका अक्षरानेही बोलला नव्हता. बोलण्याच्या नादात हे कुणाला कळले नव्हते, पण आता ते सगळ्यांच्या ध्यानात आले. सगळेजण त्याच्याकडे पाहत राहिले. वाघमोडे म्हणाला, का पैलवान आज अगदी गप्प? तुकाने पहिल्यांदा मोठी जांभई दिली. पलीकडच्या ओवरीतून पोकळ्या फडफडत आल्या आणि त्या चौकात गरागरा फिरून परत जागी जाऊन बसल्या. त्यांच्याकडे बघत तो मनाशीच पुटपुटल्याप्रमाणे पण मोठ्यांदा म्हणाला, भडव्यानू जरा थांबा. मग रागीट चेहरा करून अस्वस्थ होऊन तो पुढे बोलला, हा काय चावटपणा चालवलाय तुम्ही? तुका पैलवान गडी होता. पैलवानाचे डोके एकदा गेले म्हणजे मोठे वाईट काम असते हे सगळ्यांना ठाऊक होते. म्हणून तो असा अडकल्यावर सगळेच मनात दचकले, एकदम चूप झाले. शेवटी चौगुल्याने धीर केला आणि टाळूला चिकटलेली जीभ बाहेर काढली. चावटपणा? क कसला चावटपणा? मग आता काय सांगत होतास? जगण्याच्या बायकोची मज्जा सांगत होता ह्यो खरात. वाणी पुन्हा कोरडा उत्साह आणून पुढे सरकत म्हणाला, ती पशार झाली म्हणत्यात कुणा बरोबर. तुका पुन्हा अस्वस्थ झाला आणि ओरडला, गप्पा बसा, उगाच कुणाच्या तरी नावानं काय तर चावरड बोलू नका. हे बोलत असताना त्याचा चेहरा लाल बुंद झाला होता. कपाळावर शिरा ताठरल्या होत्या आणि आवाजात कडवटपणा आला होता. ते बघून भेदरट वाणी पुन्हा मागे सरकला. रामाने मिशीवरचा हात चोरट्यासारखा खाली घेतला. बाकीचे दोघे तुकाकडे आ करून पाहत राहिले. त्यांची काही बोलायची हिंमतच झाली नाही. हळूहळू तुकाचा चेहरा पहिल्यासारखा झाला. तोंडावरच्या ताठ शिरा पुन्हा सैल झाल्या. कपाळावरच्या आठ्या गेल्या. शांत होऊन तो म्हणाला, तुम्ही निव्वळ गाढव आहेत लेकानू. आपण काय बोलावं कुठं बोलावं याच्या काही आकली नाहीत तुम्हासनी. तुकाच्या या बोलण्यावर एक चकार शब्दही कोणी उच्चारला नाही. सगळेच मुकस्तंभासारखे गप्प झाले. थोडा वेळ त्या ठिकाणी शांतता पसरली. बाहेर कुठेतरी कुत्री भुंकली. त्यांचा आवाज स्पष्ट ऐकू आला. ओवरीतली एक पाकोळी फडफडली आणि उडत उडत दुसऱ्या ओवरीत गेली. मग खालच्या आवाजात तुका म्हणाला, लेकानू, काय विचार, हे महादेवाचं देऊळ, आपण इथं काय बोलावं काय बोलू नये एवढं सुद्धा कळू नाही का? देवाच्या पायाशी यो फाजीलपणा करायचा, अरे म्हणजे काय म्हणावं तुम्हासनी? गप्पा सुरू झाल्यापासून तुका अस्वस्थ दिसत होता, बोलत नव्हता. या गोष्टीचे कारण आता मंडळींच्या ध्यानात आले आणि सगळेजण मनात शरमले. आपण काय बोललो ते त्यांनी मनात आठवून पाहिले आणि त्यांना फारच लाज वाटली. आपण काहीच्या बाईच बोलत होतो असे त्यांना मनापासून वाटू लागले. खरंच मोठी चूक झाली. देवाच्या देवळात जाऊन आपण देवाचं दर्शन तर घेत नाहीच, पण चार चांगल्या गोष्टीही बोलत नाही. ही गोष्ट त्यांना पटली, अगदी मनाच्या आतल्या गाभ्यात पटली. वाघमोडे मान खाली घालून अपराधी स्वरात म्हणाला, हा खरंच हे असलं इथं बोलू नाही. सदा वाण्यालाही ही गोष्ट पटली. तो म्हणाला, हा हा हा, आणि तो धोत्रावरून मांडी खाजवण्याचा लाडका उद्योग करीत स्वस्थ बसून राहिला. बाकीच्या दोघांनीही उगीचच बावळटासारख्या माना हलवल्या. आता पुढे काय बोलावे हा प्रश्न पुन्हा निर्माण झाला. मग तुकाने खाकरून खोकरून खालच्या आवाजात सुरुवात केली. <clears throat> आज वीस वर्ष झाली हे महादेवाचं देऊळ हाय तसं हाय, आपल्याला आठवतंय तसं असंच हाय. त्याचा कळस बांधायचं काम मागं पडलं ते पडलंच. तुकाचे हे शांत बोलणे ऐकून चौगुल्याला धीर आला. जरा पुढे सरकून त्याने सांगितले, खरी गोष्ट, पण काय करणार, गावची वर्गणीच संपली की कळस बांधायचं काम राहून गेलं, आता कोण बांधणार? का बरं का नाही बांधून होणार? वाणी म्हणाला, गावात पायका हाय कुठं? तुका चिडून म्हणाला, तुम्ही असंच रडत राहा लेकानू, देवधर्माच्या कामाला पैसा देऊ नकासा, मातीत घालाल पायका, पण असल्या कामाला द्यायची वासना नाही व्हायची तुमची. तसं नव्ह. मग कसं? रामा खरा दगडाच्या तुकडाने जमिनीवर रेघोट्या ओढीत वेळ काढीत होता. तुकाचे बोलणे ऐकून तो म्हणाला, खरं म्हणजे कळस व्हाया पाहिजे हा, असं वाटतंय ना? पुष्कळ वाटतंय, पण काय करणार? का आपण गावातनं गोळा करूया की पैका, काय हरकत आहे? आणि नाही जमला तेवढा तर मग आधीच असा नाट लावू नाही बघ. अरे जेवढा जमल तेवढा जमल, बाकीचा आणू कुणाकडनं मागून. तुका असं बोलल्यावर सदावाण्याच्या डोक्यात एकदम कसला तरी प्रकाश पडला. हा हा, सरकारला तगाई मागू आपण, कुठलंही काम काढलं की सरकार निम्मा खर्च देतं म्हणत्यात. या बोलण्याने तुका पुन्हा रागावला. त्याने कपाळाला आठ्या चढवल्या. वाण्याला वेडावून तो म्हणाला, तर तर सरकार निम्मा खर्च देईल म्हण, कशालाही निम्मा खर्च देतं काय सरकार? नाही, पण आपली एक सांगितलं. अरे उद्या तू लगीन काढशील सावताचं आणि सरकारला निम्मा खर्च मागशील, काय बोलतोस लेका?
हे संभाषण एरवी झाले असते तर माणसे गदागदा हसली असती, पण आता आपण हसलो तर तुका जास्त चिडेल अशा धास्तीने कुणी हसले नाही. त्यांचे हसणे पोटातल्या पोटातच राहिले आणि सगळेजण अपराधागत चेहरे करून गपचीप झाले. जणू काही त्यांनी खरोखरच असल्या काही गोष्टी केल्या होत्या आणि सरकारला खरोखरच पैसे मागितले होते. थोड्या वेळाने वाघमोड्याला वाटले की आता थोडेसे तुकाला खुश केले पाहिजे, नाहीतर हे चमत्कारिक वातावरण असेच कायमचे राहायचे. म्हणून तो म्हणाला, वाणी उगाच भरमीट टाळक्याचा आहे, त्याचं बोलणं काय ऐकतोस तुका तू? कळस घालायचं काम वायाच पाहिजे. त्याच्या या बोलण्याला सगळ्यांनी माना डोलवल्या. वाण्यानेही मान डोलावून कबुली दिली. हे काम होणे अगत्याचे आहे अशी आपली खातरजमा झाल्याचे कबूल केले. मग तुका खुलला, गाड्यांनो मग बोला, उद्याच्यालाच वर्गणी गोळा करायला सुटायचं का? काय हरकत हाय? हा चालेल. मला तर वाटतं उद्या फाटापासूनच निघावं, जेवढं होईल तेवढं गोळा करावं. चौघांनीही हा हा म्हणून अशी कबुली दिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून गावात हिंडायचे आणि पैसे गोळा करायला सुरुवात करायची असे एकमताने ठरले. एवढे मोठे महादेवाचे देऊळ, पण त्याला कळस घालायचे साधे काम अजून कसे पुरे झाले नाही याचे सगळ्यांना जास्त जास्त आश्चर्य वाटू लागले. म्हणजे हे आहे तरी काय? हत्ती जावा आणि शेपटापायी सगळे अडून राहावे? छे छे छे, हे काम आता लवकर पुरे व्हायला पाहिजे. इतके दिवस झाले तेवढे दुर्लक्ष पुरे झाले, आता हयगय करायचे नाही. उद्याच्या उद्या गावातल्या सगळ्या पैकेवाल्या माणसांना गाठायचे आणि त्यांच्या मनावर या गोष्टीचे महत्त्व ठसवायचे. त्याशिवाय कामाला सुरुवात होणार नाही, पैसे जमणार नाहीत. मग कळस करायचा खर्च किती येईल याचा अंदाज करण्यात आला. हे काम कुणाकडे सोपवावे याची थोडकी चर्चा झाली. ते किती दिवसांत आटोपावे यावर बोलणी झाली आणि त्यासंबंधीच्या इतर अनेक मुद्द्यांचा विचार झाला. गोष्टी इतक्या थरावर आल्यावर तुकाने पुढचे पालुपद धरले. हा मग चौगुले बोल, इथनंच सुरुवात करू. मी तर असं ठरवलंय की या मोसमात जेवढ्या कुस्त्या मारीन ते समदे पैसे कळसाच्या वर्गणीत घालीन. चौगुल्याने कौतुकाने मान हलवली. झॅक, अगदी बरोबर बोललास बघ तुका तू. आता तू बोल, किती आकडा टाकणार बोल. वर्गणीचे प्रकरण इतक्या झटपट आपल्या अंगाशी येऊन भिडेल ही चौगुल्याला कल्पना नव्हती. त्यामुळे तुकाचे शब्द ऐकताच तो दचकला. कंदिलाच्या अंधुक उजेडातही त्याचा चेहरा कावरा बावरा झालेला दिसला. मी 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 म्हणतोस काय? वय तूच का रे? नाही तसं काही नाही, मी मी सुदीक देणारच की. हा हा आपण काय चार लोकांच्या बाहेर आहे का? अरे पण नक्की बोल ना.
उद्याच्याला सांगतो. हा, अरे उद्याच्याला कशाला, आजच होऊन जाऊ दे. महादेवापुढे जाऊन बेल उचल म्हणजे झालं. महादेवापुढे जाऊन बेल उचलायचा आणि पैसे द्यायचा वायदा पक्का करायचा. इथंपर्यंत जेव्हा गोष्ट घडली तेव्हा चौगुल्याचा धीर सुटला. तो बाचकत बिचकत हळू आवाजात म्हणाला, म्हाताऱ्याला विचारतो. हा, आता ह्यो रातच जाऊन विचारतो आणि उद्याच्याला सांगतो. त्यात काय विचारायचं काय हाय? तसं कसं आहे, गठुडं त्याच्याजवळच, माझ्याजवळ काय हाय? असे म्हणून चौगुल्याने विस्कटलेले अंथरूण नीट करून गुंडाळले आणि काखेत मारले. ते बघून सदावाण्यालाही एकदम कसली तरी आठवण झाली. तो म्हणाला, अर्रर्रर्र. सगळेजण त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागले. तुकाने विचारले, का रे? वाणी म्हणाला, एक इसरलंच. काय? आज दोन दिवस झालं पोट पार बिघडलं होतं. आज दुपारीच म्या सोनामुखी खाल्ली. इथं झोपून ताप होणार रातसार, घरीच जायला पाहिजे. आणि त्यानेही आपले अंथरूण उचलले. हे बोलणे ऐकून रामा खरात थोडा वेळ विचारात पडला. त्याने डोके खाजवले. मग त्याच्याही ध्यानात आले की आपण इकडे देवळात पडायला आलो खरे, पण घरी सोबतीला कोणीच नाही. धाकटा भाऊ रानातून परत येणार होता, पण तो काय तरकटी माणूस बाबा, आला तर आला नाहीतर नाही, त्याचे काही खरे नाही ना. आणि मग घरी बायका माणसे एकटीच, <laughs> त्यापेक्षा घरी जावे हे उत्तम असं त्याला सुचलं. इतका सगळा विचार करून त्यानेही आपली अडचण तुकाला सांगितली आणि जायची परवानगी मिळायची वाट न बघता त्याने अंथरूण उचलले आणि काखेत घेतले. फक्त कंदील उचलण्यासाठी तो थांबला. दुसऱ्याला चुटकी वाजून गडबड करू लागला. ए चला चला आटपा आशिक, मला कंदील न्यायचा आहे, घरी वाट बघत असतील माणसं. अरे तुम्हाला काय लेकांनू, आटपा की खोळंबा होतोय. तुका काही बोलला नाही. तो थोडासा थांबला आणि कडवटपणाने वाघमोड्याला म्हणाला, तुला जायचं नाही का घरी? वाघमोडे घाबरून गप्प बसला. चाचरत चाचरत तो म्हणाला, मी मला माझ म्हणजे तुला बी काहीतरी काम असेलच नाही का? नाही, काम तसं काही नाही म्हणा, पण पण काय, आता हे तिघं बी निघालेत घरी, मी इथं एकलाच इथं बसून काय करू, मला करमायचं नाही म्हणून म्हणतो, जा पळ सुट. तुकाच्या या परवानगीचीच वाघमोडे वाट पाहत होता. ती खुशीने मिळाली का रागाने याची त्याने फारशी चिंता केली नाही. तुकाने जा म्हणून सांगितल्यावर तोही ताठ झाला आणि त्यानेही आपले अंथरूण गडबडीने उचलले. चौघेही निघाले. हे बघून तुका म्हणाला, जाताय तर जावा, पण उद्याचा इसरू नका बरं का. सकाळपासूनच या नादाला लागायचं. पैसे गोळा करायला सुरुवात झाली पाहिजे उद्याच. काय वाघमोडे? वाघमोडे पावले टाकीत म्हणाला, हा हा, अगदी कायम. काय सदा? ठरलं की हो, आता काय प्रश्न राहिला. तू रे रामा. वय नामा तू राहणार ना उद्या आमच्या बरोबर? हा खास राहणार, ठरलं की. तुका संतुष्ट होऊन म्हणाला. मग हे ठरलं तर जावा शिक मग लवकर, अंधार होतोय. रामा नीट कंदील धर. रामा होय म्हणाला आणि भराभर पुढे गेला. त्याच्या पाठोपाठ बाकीचे तिघेही भराभर गेले. कंदिलाच्या बारीक उजेडात अंधार कापीत पुढे पुढे गेले. त्यांच्या वाहनांचा फटक फटक आवाज ऐकू येऊ लागला. कंदिलाचा उजेड कमी कमी होत गेला आणि शेवटी दिसेनासा झाला. पुन्हा पहिल्यासारखा दाट अंधार सगळीकडे पसरला. कुत्र्याची भुकभुक मधून मधून ऐकू येऊ लागली. या शांत वेळेला तो आवाज फार मोठा वाटू लागला. सगळीकडे पहिल्यासारखे शांत झाले, निस्तब्ध झाले आणि एखादी दुसरी पाकोळी इकडे तिकडे उगीचच फडफडत राहिली. थोडा वेळ फक्त रातकिड्यांचा आवाज सारखा ऐकू येत राहिला. मग समोरच्या ओरीत काहीतरी हलले आणि त्या अंधारातून कुणीतरी सावकाश चालत चालत तुका बसला होता त्या ओरीकडे आले. ओवरीच्या कट्ट्याला टेकून उगीच उभे राहिले. चेहरा दिसत नव्हता, पण तुकाने त्या अंधारातही ते माणूस बरोबर ओळखले. अंगाला आळोखी पिळोखी देऊन तो कंटाळलेल्या आवाजात म्हणाला, कोण राधे, आलीस का तू? राधा मंजूळ आवाजात बोलली, कवा धरणं त्या समोरच्या वावरीत बसून राहिले होते मी. ते ओळखलं की मी, तिकडची पाकळी उडाली थवाच. राधा हसली आणि म्हणाली, गेली का माणसं समधी? यावर तुकाही थोडासा हसला. गेली, मला वाटलं इथं झोपत्यात काय की. मग काढलं काहीतरी बोलल्यावरनं बोलणं, पैसे मागितले आणि मग काय पळाले समदे. मग घोगऱ्या आवाजात तो पुढे म्हणाला, आता काय भ्यान आहे, ये वर. ही होती आपली आजची कथा कळस. मी आशा करते की तुम्हाला हे वाचन नक्की आवडलं असेल. अशाच आपल्या चॅनलवरच्या विविध कथा तुम्ही नक्की ऐका आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.